नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत masoor pulao. तर इथे मी हा बघा अख्खा मसूर घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने हा मी 1 तास अगोदर भिजत ठेवला होता. बघा, आणि इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहे रेगू. त्यानंतर मी इथे 2 असे मोठे मोठे कांदे कापून घेतले आहेत. त्यानंतर इथे 1 टॅमॅटो, 5-6 लसूण, 1 आल्याचा तुकडा, कोथिंबीर, कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या, इथे खडे मसाले घेतले आहेत. हे बघा तेजपत्ता आणि ही काळी मिरी आणि इथे बटाटा. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. तर आता masoor pulao भात बनवण्यासाठी मी इथे कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं, त्यानंतर घालायचं आहे तेजपत्ता, काळी मिरी, मिरची, कढीपत्ता, आलं लसूण किसून घेतलंय ते, त्यानंतर घालायचं आहे कांदा. चांगलं हे परतून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये घालायची हळद, गरम मसाला, त्यानंतर मी इथे घेतलेला आहे घरगुती मसाला. आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. आता मी याच्यामध्ये अख्खा मसूर मिक्स करणार आहे. आता आपली मसूर डाळ घालून झालेली आहे. आता आपण हे ना मिक्स करून घ्यायचं.
आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आता आपण याच्यावरचं हे झाकण काढून घ्यायचं आणि याच्यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. आता हे आपण ना मिक्स करून घेऊया. आता मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. 2 ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. आता हे मिक्स करायचं आणि याच्यावरती आपण झाकण ठेवायचं. झटपट असा हा भात आपला तयार होतो. चला तर मग आता आपण झाकण ठेवूया.
भात आपला आता ना तयार झालेला आहे. मी तुम्हाला खोलून दाखवते. वा, किती छान असा आपला भात तयार झालेला आहे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता. आता मी त्याच्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.